पुढील पंधरा दिवसानंतर पावसाळा ऋतूला सुरुवात होत असल्याने शहरातील नाल्यात गाळ कचरा साचू नये, नाल्यातील साफसफाई होण्याच्या दृष्टीने मनपा आयुक्त देविदास पवार यांनी मंगळवारी नाल्याची पाहणी केली. मनपा अधिकाऱ्यांसोबत शहरातील बेलपुरा, चिलम छावणीसह काँग्रेस नगर येथील नाल्याची पाहणी करून अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आले.
मनपा आयुक्त देविदास पवार यांनी मंगळवारी मनपा अधिकाऱ्यांसह स्वास्थ्य निरीक्षकांना सोबत घेऊन अनेक नाल्यांची पाहणी केली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पावसाळ्यापूर्वी नाल्यातून गाळ काढणे व इतर कामे हाती घेतली आहेत. यावर्षी अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील नाले सफाईची कामे युद्ध पातळीवर सुरू आहेत. आयुक्त देविदास पवार यांनी बेलपुरा, चिलम छावणी, काँग्रेस नगर येथील नाल्यांची पाहणी केली. निर्धारित केलेल्या वेळेत आणि गुणवत्तापूर्णरित्या कामे पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना यावेळी आयुक्तांनी दिलेत. काही परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याच्या घटना घडतात. मनपा आयुक्तांनी पाहणी दरम्यान स्पष्ट निर्देश दिले आहेत. परिसरातील नाल्यातून निघणारा गाळ त्वरित उचलावा. नाले सध्या साफ करणे सुरू असल्यामुळे नागरिकांनी नाल्यात कचरा टाकू नये असे आवाहन करण्यात आले. ज्या ठिकाणी जेसीबी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी लहान यंत्रांच्या साहाय्याने किंवा मनुष्यबळाद्वारे नाले साफ करवायच्या सूचना सुद्धा मनपा आयुक्तांनी दिल्यात. महापालिका क्षेत्रात बावीस लहान नालेसह अठरा मोठे नाले आहेत. जून महिन्याच्या सुरुवातीला मान्सूनपूर्व पाऊस येत असल्याने त्याआधी नालेसफाईची सर्व कामे पूर्ण होण्याच्या दृष्टीने आयुक्तांनी बेलपुरा, चिलमछावणी, काँग्रेस नगर येथील नाल्यांची पाहणी केली. यावेळी एकतीस मे पूर्वी सर्व नाल्यांची सफाई कामे पूर्ण होण्याच्या सूचना आयुक्तांनी अतिक्रमण विभागास दिल्यात. या पाहणी दौऱ्यात शहर अभियंता इक्बाल खान, कार्यकारी अभियंता रवींद्र पवार, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हेसह मनपा कर्मचारी उपस्थित होते.